मोदींचं सरकार आपण असताना बघितलं तर 22 ॲडिशनल मतं आहेत अशी परिस्थिती आहे. 22 कमी झाले तर त्यांचं सरकार कोसळतंय अशी परिस्थिती आहे. तर एका बाजूला हा 31चा जो खासदारांचा संख्या आहे ती आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये 225 आणून ओबीसींचंच आरक्षण बंद करायचं का, हाच या पुढचा खेळ होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आम्ही असं ओबीसीना आता हे करतोय की निश्चय करा की हे आरक्षण जर वाचवायचं असेल तर ओबीसीनी किमान 100 आमदार या विधानसभेमध्ये आणले पाहिजे. म्हणजेच आरक्षणाची संकल्पना ही कायम राहते आणि ज्याला कोणाला आरक्षण मागायचं आहे त्याचाही रस्ता मोकळा राहतो अशी परिस्थिती आहे.